नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी संकेत आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या आपण राज्यातील पावसाच्या परिस्थितीचा धावता आढावा घेणार आहे. थोडक्यात व अगदी कमी वेळात आपण ही माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण पाहू शकता, सध्या बघायला गेलं तर एक चक्राकार स्थिती ही जी बंगालच्या उपसागरात तयार झाली होती तिचा मुख्यतः प्रभाव राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. तर ते भाग नेमकी आहे कोणते आपण पाहू शकता. इकडं वाशिम, अमरावती, नांदेड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा भाग, या भागांमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला संध्याकाळच्या सत्रात 15 तारखेला म्हणजे वाशिम, यवतमाळ व अमरावती, अकोला ह्या भागांमध्ये अतिवृष्टी ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता ह्या वातावरणात वाढ होणार आहे आणि ह्या वातावरणाचा मुख्यतः प्रभाव नंतर आपल्याला 15 तारखेला दुपारनंतर मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार. आता मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला 13 तारखेला अतिवृष्टी झालेली दिसते. आता पैठण, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जो संपूर्ण भाग आहे, त्याचबरोबर अहिल्यानगर, त्याबरोबर इकडं पुणा घाटमाथा परिसर आणि कोकण किनारपट्टीला देखील ह्या पावसाचा आपल्याला प्रभाव हा दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे राज्यात सर्वदूर पाऊस असणार आहे. काही ठिकाणी तो जोरदार ते काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी ह्या झालेल्या आपल्याला दिसणार आहे. आता आपण पाहू शकता की जो पाऊस मुख्यतः हा आपल्याला विदर्भावर जो जोर टाकताना दिसत आहे तो आपल्या मध्य महाराष्ट्रावर कधी पर्यंत येईल हे देखील बघणं गरजेचं असणार आहे. कारण की ह्या मॅपने तरी आपल्याला 15 तारखेला दुपारनंतर मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे आणि ह्या पावसाचे स्वरूप हे परतीचा पाऊस असणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. दुपारनंतर आपली शेतीकामे टाळायची, आपल्या शेताबितात जायचं टाळायचे. त्याचबरोबर आपण पाहू शकता, आपण 15 तारखेला संध्याकाळनंतर आपल्याला राज्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, लातूर, त्याचबरोबर इकडे धाराशिव, बीड, पेठ, तुळजापूर, बार्शी, त्याचबरोबर जामखेड, करमाळा, इंदापूर ह्या भागांमध्ये आपल्याला पूर परिस्थिती निर्माण झालेली दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची, कारण की पाऊस आपल्याला सळोशी कप्पळोशी करून सोडणार आहे येत्या काही दिवसात. आता सप्टेंबर महिन्यात आपल्याला शेवटपर्यंत पाऊस असणार आहे. सप्टेंबर महिन्याची एंडिंग देखील पावसानेच होणार आहे. परतीचा पाऊस एका कमी दाबामुळे जो अरबी समुद्रात बंगालच्या उपसागरात तयार होईल त्या कमी दाबामुळे परतीचा प्रवास हा लांबवणार आहे आणि त्याच लांबवलेल्या परतीच्या प्रवासामुळे आपल्याला राज्यात सर्वदूर आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे मोठाले पाऊस झालेले दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता हे वातावरण जे आपल्याला ह्या मॉडेलने दाखवलं गेलं आहे ते कितपत खरं होतं हे शेतकऱ्यांनी नक्की कमेंट करून सांगायचे. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे आपल्याला थोडक्यात व कमी वेळामध्ये असा हवामानाचा अंदाज दिली आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला दिसेल. जर तुम्ही हा आपला व्हिडिओ बघून ज्या शेतकऱ्यांच्या भागात पाऊस झाला आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.